बोला दादा.
नवरात्रीच्या सर्व शेतकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. चांगले किडीच्या वांग्यांना फवारे मारा.
ओके
चांगले वांगे आले तर चांगले बाजार भेटतील, नाहीतर मग फुकट विकावं लागेल शंभर रुपये जाळी.
ओके, ठीक.
किडीचे वांगे मार्केटला पाठवायचे नाही.
दादा, ही काय भाव गेली?
ही सातशे पंधरा गेली.
सातशे पंधरा. ही कोणती व्हेरायटी आहे?
ही पण अशीच.
आशा व्हेरायटी ना? तर धन्यवाद. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? गाव गाव सराट सुरगाणा. सातशे पंधरा रुपये कॅरेट, आशा एफ वन व्हेरायटी. ही तुमची आहे का त्यांची? दादा, व्हेरायटी कोणती आहे? पॅलेडियन आशा. काय भाव गेली? आठशे किती?
आठशे सत्तर.
आठशे सत्तर रुपये कॅरेट, आशा एफ वन व्हेरायटी. माल पाहू शकतो मित्रांनो, दहा किलो वजन. दादा, किती कॅरेट आणले आज?
आपले पंचवीस कॅरेट.
कोणती व्हेरायटी?
आशा नऊशे रुपये.
नऊशे एकवीस गेली ना?
हा.
एकदम भारी. नऊशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, आशा एफ वन व्हेरायटी, सराट सुरगाणा.
हा.
धन्यवाद. एकदम भारी. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकाय माल पाहू शकता गेले तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये कॅरेट, तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. अशा प्रकारचे गिलके पाहू शकता गेले तीन चारशे एकेचाळीस रुपये कॅरेट, चारशे एकेचाळीस रुपये कॅरेट.
संपदा आहे, संपदा.
लोटा चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लांबडे वांगे चारशे पंच्याऐंशी. त्यांचा घेतो मी, तुम्ही जाऊ द्या आता. चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. आज किती कॅरेट कॅरेट आणले दादा?
अठरा.
संपदा ना? संपदा व्हेरायटी चारशे पंच्याऐंशी गेलं. चांगला भाव भेटला. चला, कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
आडगाव.
हे जवळचं ना? धन्यवाद. तीनशे दोन. कोणती व्हेरायटी?
शाईन.
शाईन काकडी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता गेले तीनशे दोन रुपये कॅरेट, तीनशे दोन.
बघत ना तो व्हिडिओ पाहत असतो मी.
हा, कुठले गाव कोणतं आपलं?
खडक सुक्याने
निफाड का दिंडोरी?
दिंडोरी.
आज किती कॅरेट आणले होते? आठ कॅरेट. मोनिका व्हेरायटी ना? काय भाव गेली? साडेतीनशे. धन्यवाद बाबा. साडेतीनशे रुपये कॅरेट, साडेतीनशे रुपये. कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरी.
सव्वा पाचशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज किती कॅरेट आणले होते? आठ कॅरेट ना? सागर व्हेरायटी कुठ?
सोळा सोळा
अच्छा, हे ही काय भाव गेली?
सव्वा पाचशे
सव्वा पाचशे रुपये कॅरेट, सागर व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
साडे नाशिक.
तालुका? धन्यवाद. सव्वा पाचशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा आर एन व्हेरायटीचं कारला आहे. माल पाहू शकता गेलेला आहे. एकशे ऐंशी रुपये कॅरेट, एकशे ऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला आहे. माल पाहू शकता गेलेलं आहे. दोनशे चाळीस रुपये कॅरेट, दोनशे एक्याऐंशी रुपये कॅरेट. चांगलं गेलं. दोनशे एक्याऐंशी रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. आठच कॅरेट आणले का आज? आठ कॅरेट आणले. ठीक. पाचशे तीस गेला ना? पाचशे तीस रुपये कॅरेट. मित्रांनो, कुठले दादा, गाव कोणतं आपलं? गाव गाव
राम उमरा.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद. पाचशे तीस रुपये कॅरेट.
बाकीच्या वरून नेले ना ते याच भावात पैसे होतील.
पावणे आठशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. पावणे आठशे रुपये कॅरेट.
या चार जाळ्या, आता या चार जाळ्याचं झालं ना, मग आता तो दोन नेले ना या भावानं पैसे द्यावा लागेल.
अशा प्रकारचा दोडका पाहू शकता गेलेला आहे. आठशे पन्नास रुपये कॅरेट.
हॅलो, दोन्हीला कर हो, तीन लाल कर दोन्हीला.
बाबा, व्हेरायटी कोणती ही?
तीन लाल बाकी सुजल सुजल बाकडी पे वराठी.
व्हेरायटी कोणती आहे? ध्रुवा ना? धन्यवाद. आठशे पन्नास.
आम्ही
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणली होती वांगे?
नमस्कार.
आज सत्तावन्न कॅरेट आहे.
ही कोणती व्हेरायटी दादा वांग्याची?
मेघना.
मेघना.
हां,
एकदम भारी. काय भाव गेला आज?
चारशे एकवीस.
चारशे एकवीस रुपये कॅरेट. काय सांगाल अजून? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
अजून चालू आहे निलाव, पाचशे साडेपाचशे पर्यंत आहे निलाव.
चालू आहेत ना? ठीक आहे.
साडेपाचशे पर्यंत यातला एक नंबर माल गेला त्यांचा होता तो. एक पाचच कॅरेट होते पण ते नेले ते व्यापाऱ्यांना ना, त्याच्यामुळे डायरेक्ट गेले ते.
हां,
सहाशे एकावन्न रुपये लेबल लागला त्याला.
अच्छा, ठीक आहे.
क्वालिटी माल होता, ब्रँड होता.
एक नंबर माल. अजून ही व्हेरायटी चांगली आहे का शेतामध्ये?
हो हो हो.
ही
सध्या मार्केट डिमांडमध्ये खूप चालतंय.
या जोडीला अजून अर्जुन व्हेरायटी राहते, ती कशी आहे तिचा अनुभव?
नाही चालत ती, उन्हाचा सनस्ट्रोक तिला सहन नाही होत, लूज
मेघना.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
पडतो माल, त्याच्यामुळे व्यापाऱ्याचे पैसे नाही बनत. तिथं जागेवर जावं तर त्या मालाचा फार काळा निळा पडून लूज पडून जातो.
ठीक आहे. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
संगमनेर.
संगमनेरमध्ये गाव सांगा ना.
कोल्हाडी.
तालुका संगमनेर, जिल्हा नाशिक, हे जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर, नाशिक.
अहमदनगर.
धन्यवाद दादा.
आणि दुसरी गोष्ट तुमचा हॅलो, नवरात्रीच्या सर्व शेतकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा.
बोला दादा.
चांगले किडीच्या वांग्यांना फवारे मारा.
ओके
चांगले वांगे आले तर चांगले बाजार भेटतील, नाहीतर मग फुकट विकावं लागेल शंभर रुपये जाळी.
ओके <laughs> ठीक
किडीचे वांगे मार्केटला पाठवायचे नाही, ढवळे वांगे मार्केटला पाठवायचे नाही, त्याला खाद्य सोडा.
ओके,
कलर येऊ द्या मालाला तर मजा आहे. अजून लय पैसे बनणार आहे. हटू नका, लढाई लढत राहा.
धन्यवाद दादा.
हा
घ्या कोणाचं आहे. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. चांगलं गेलं. तुम
आठशे एकावन्न रुपये वांगे विकत आहे.
चारशे एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये किती. दादा किती कॅरेट आणले आज वांगे?
एकशे सात कॅरेट आणल्या.
एकशे सात. कोणती व्हेरायटी?
मेघना आहे, मेघना.
मेघना व्हेरायटी.
हो.
शेतामध्ये उत्पादन कसं आहे? उत्पादन चांगलं आहे?
हो, चांगलं उत्पन्न आहे.
फवारे गिवारे चालू आहेत ना?
हो, व्यवस्थित.
काय भाव मिळाला आज वांग्याला?
हा, आज पाचशे रुपये भाव भेटला.
काय भाव दिला आज? चांगला भाव मिळाला दादा.
हो, चांगला भाव भेटला. जाळे किती होते? आज एकशे सात जाळ्या आहेत.
किती कॅरेट आणले? एकशे सात.
हा,
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
शिरसगाव वैजापूर.
वैजापूर तालुका, तालुका वैजापूर, जिल्हा जिल्हा संभाजीनगर ना.
हा, तालुका वैजापूरच, जिल्हा और संभाजीनगर.
धन्यवाद दादा. किती गेलं म्हटलं कॅरेट भाव?
एकशे सात कॅरेट.
आणि भाव काय मिळाला?
हे पाचशे रुपये.
पाचशे. धन्यवाद. एकदम भारी. अशा प्रकारचा माल पाहू शकता गेला दोनशे सदोतीस रुपये कॅरेट आहे दुधी भोपळा, दोनशे सदोतीस रुपये कॅरेट. हा फोटो काढायचा.
कोणती व्हरायटी आहे?
निर्मल अठ्ठेचाळीस. ही काय भाव गेली?
बदमा गेली तीनशे तीनशे.
हां, ही तीनशे गेली.
हे या पाय चार आहे तेलच आहे. नाही घे त्याचे.
तीनशे ना?
हे चार.
दादा आज किती कॅरेट आणले होते?
आज शंभर कॅरेट
शंभर कॅरेट. दुधी भोपळा कोणती व्हेरायटी?
निर्मल अठ्ठेचाळीस
काय भाव गेली हायेस्ट आज?
गेली हायेस्ट चारशे पंच्याहत्तर.
पावणे पाचशे ना?
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. पावणे पाचशे रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता. माऊली किती कॅरेट आणले आज? हे आपला आहे ना माल? आज किती कॅरेट आणले दादा?
दहा पंधरा आहे.
ओके, कोणती व्हेरायटी? दोड दुधीची सम्राट व्हेरायटी. काय भाव दिला आज?
चारशे बावीस रुपये.
चला बरं आहे, आज चांगला भाव आहे, थोडा समाधानकारक तरी आहे. म्हणजे असा सरासरी भाव पाहिजे तेव्हा.
सरासरी भाव पाहिजे.
रुपयाचे कुठेतरी विकायला पाहिजे.
नाही तर कधी कधी शंभर आणि कधी कधी चारशे.
मग तेव्हा खर्च निघत नाही हो. हा, शंभर रुपये.
कुठले गाव कोणतं दादा आपलं?
पिंपळणारे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
ओके, धन्यवाद. तुमचा काय भाव गेला दुधी?
आमचा पाचशे रुपये गेला.
पाचशे रुपये कॅरेट. व्हेरायटी सम्राटच
नाही, आमची व्हरायटी वरद आहे.
वरद व्हेरायटी ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. दुधीमध्ये सर्वात चांगली व्हेरायटी, उत्पादन देणारी व्हेरायटी कोणती?
आता हे सगळ्यात एक नंबरची व्हरायटी आहे ना, ती वरदच आहे अजून.
वरदच का?
टॉपला वरदच चालते. कारण एक्सपोर्टच्या हिशोबानं रोग सगळ्याच याला हो, माणसाला रोग येतो इथं ते काही.
म्हणजे तिला रोगी काही नाही ना जास्त? हां, पण उत्पादन वरदचं जास्त. ठीक आहे, धन्यवाद दादा. ही कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी माहीत आहे का? नाही माहीत. काय भाव गेली? पाचशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता दुधी भोपळा. मित्रांनो, अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता, गेले पावणे दोनशे रुपये कॅरेट.
धरा मग, धरा ना आता.
अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो तीनशे चाळीस रुपये. अशा प्रकारचे चांगले वांगे गेलेले मित्रांनो, बारटोक वांगे तीनशे चाळीस रुपये कॅरेट, तीनशे चाळीस रुपये कॅरेट. एकशे ऐंशी रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. व्हेरायटी माहिती आहे का?
चारशे सत्तर.
त्र्याहत्तर. एकशे ऐंशी रुपये ओझं.
किती किती कोण बांधले?
दादा व्हेरायटी कोणती? व्हेरायटी माहिती आहे का? साठ नव्याण्णव, तीनशे नव्वद रुपये ओझं. नाही का दादा? काय भाव गेली? पाचशे पाच ना? कोणती पंधरा बावीस आहे का? व्हेरायटी कोणती? चारशे त्र्याहत्तर ना? पाचशे रुपये ओझं, पाचशे पाच रुपये ओझं मित्रांनो. मालाला पाहत राहावं असं वाटते. हा हा तीनशे दिला का हो? ही कोणती व्हेरायटी काका? व्हेरायटी कोणती आहे?
आता ते काय म्हणते ते ते
पंधरा बावीस, सॉरी आर्यमान.
हा, अरे मान. हा, मी चार पाचशे रुपये नाही सांगले.
किती याचे? तीनशे, साडेतीनशे किती आहे?
हा, साडेतीनशे सांगा, तीन तीनशेला देऊन टाका.
तीनशे रुपये कॅरेट. आणि हा
हा साडेसहा ना दिला.
हा साडेपाच ना?
हा,
हा साडेपाचशे रुपये कॅरेट.
पावणे चारशे
आणि हा साडेसहाशे रुपये रुपये कॅरेट, साडेसहाशे.
घेऊ तो घेऊ
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सातशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन.
असा असा कांदा आहे तो असा. ही गोलटी
हा एक नंबर माल जातोय, हजार रुपये कॅरेट.
बारीक आहे ना.
कांदा.
एक राहिली. कशी दिली होता मटी? सातशे ना दिले. साडेपाचशे, पाचशे रुपयाला.
दादा कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी? राधिका. पाचशे रुपये कॅरेट फायनल भाव. पाचशे ना दादा फायनल? मग
साडेचारशे पासून तर पाचशे पर्यंत.
अच्छा, साडेचारशे ते पाचशे विकली का? कुठले दादा, गाव कोणतं आपलं? गाव गाव धन्यवाद.